वाळूज येथील तरुणाच्या खुणानंतर अवघ्या सात तासांमध्ये आरोपींना पकडण्यात एमआयडीसी पोलिसांना यश आलं आहे. या प्रकरणी चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून अजून देखील आरोपी असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. ताब्यात घेतलेल्या चार आरोपींना एकोणतीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. कपिल सुदाम पिंगळे याची वडगाव कोलाटी खदानीच्या जवळ वडगाव ते तिसगाव चौफुलीकडे जाणाऱ्या रोडवर यश फते लष्कर आणि त्याच्यासोबतच्या तीन जणांनी गावठी पिस्टलने गोळी मारून हत्या केल्याचे उघड झाले आहे आणि या प्रकरणी चार जणांना ताब्यात घेतले असून अजूनही आरोपी अटक होऊ शकतात असे सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख यांनी सांगितले आहे.
जी बॉडी होती त्या मयताचं नाव होतं कपिल सुदाम पिंगळे, वय वर्ष तेहतीस. हा त्याच परिसरातला रहिवासी होता. हा गुडलक हॉटेल हे भाड्याने चालवत होता सीएट कंपनीजवळचं. सदर ठिकाणी पी एस पी I शिंदेसाहेब, नंतर मी देखील व्हिजिट केली आणि त्यानंतर जे कपिल पिंगळेचे वडील आहेत सुदाम पिंगळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला. भारतीय न्याय कलम भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक, तीन पाच, एकशे चाळीस एक, सहकलम तीन पंचवीस आर्म्स ॲक्ट, सहकलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला. घटनेची माहिती घेतली तेव्हा आम्हाला असं निदर्शनास आलं की आदल्या दिवशी रात्री म्हणजे अठरा तारखेच्या रात्रीच्या सुमारास यश जयेश उर्फ यश संजय फतेलष्कर हा त्याच्या तीन साथीदारांसोबत ह्याला भेटला, मयत कपिल पिंगळेला भेटला होता आणि त्यांनी सोबत त्याला गाडीत घेतलं कपिलला आणि नंतर नंतर माहिती घेतली असता हा यश जो आहे त्याचा मोबाईल लागत नव्हता, मोबाईल बंद होता आणि तो घरी देखील नव्हता. यावरून हा गुन्हा नक्की त्यांनीच केला असावा अशी आमची खात्री पटली. आमचे पी एस आय पाथरकर आणि त्यांच्या टीमने जालना येथून यश उर्फ जयेश संजय फतेलष्कर, विकास जाधव, जीत सिंग मुळे आणि भरत पंडुरे अशा चार आरोपींना रात्री ताब्यात घेतलं. त्यांना अटक देखील केलेली आहे आणि आता रिमांडसाठी कोर्टात नेलेलं आहे.
सर, निर्घृण हत्या करण्याचं कारण काय?
सांगतो, त्याच्यामागे यशचा असा संशय होता की त्याची सुपारी म्हणजे यशची सुपारी कोणीतरी ह्याला दिलेली आहे, मयत कपिल पिंगळेला थुप आपली सुपारी दिल्याचा त्याला संशय होता आणि त्यांनी आपल्याला मारायच्या आधी आपणच त्याला मारावं ह्या एकमेव उद्देशाने त्यांनी त्याचा खून केलेला आहे. परंतु या गुन्ह्यामध्ये आणखीन आरोपी नक्कीच वाढणार आहेत, कारण आता गुन्हा खूप प्राथमिक ह्या स्टेजवर आहे. आजच अजून मला रिमांड देखील मिळालेलं नाही. रिमांड मिळाल्यानंतर ह्या तपासात प्रचंड गती येणार आहे. मी स्वतः देखील आज दुपारी इंट्रोगेशन केलेलं आहे आरोपींचं. आरोपींनी बरीचशी माहिती देखील दिलेली आहे, परंतु रिमांड मिळाल्यानंतर त्या माहितीची शहानिशा करून आम्ही याच्यात आरोपीची संख्या वाढणार हे निश्चितच आहे.
सर.
मर्डर कसं केलं पण?
हां, मर्डर त्यांनी असं केलं, त्यांनी गाडीत त्याला बसवलं. आम्ही त्याला घरी सोडतो तुला, घरी सोडतो या बहाण्याने त्याला गाडीत बसवलं. गाडीत तो मध्ये बसला होता. एका साईडने जीत सिंग मुळे आणि एका साईडने यश. मग यशने त्याच्याजवळ जे गावठी कट्टा होता तो काढला आणि पहिले त्याच्या फायर केला. ते जसा त्यांनी फायर केला, जीत सिंगने त्याच्याजवळचा चाकू काढून ह्याच्या कपिलच्या ह्याच्यावर अंगावर वार केले. जो विकास जाधव जो समोर बसला होता समोरच्या सीटवर, त्याने देखील हाताचापटाने त्याला मागे वळून त्याला मारहाण केली. फक्त हा भरत पंडुरे जो आहे हा ड्रायव्हिंग करत होता आणि बाकीच्या तिघांनी मिळून, म्हणजे जीत सिंगनी चाकूने मारलं, यशनी पिस्टलचा वापर केलेला आहे आणि जो आहे दुसरा विकास जाधव त्यांनी हाताचापटाने त्याला मारलेला आहे.
पिस्टल कोणाची होती?
पिस्टल यश जशी पिस्टल होती ती, हा यश उर्फ संजय फते लष्करचीच पिस्टल होती.
यशची? त्याचीच पिस्टल होती.
हो.
देशमुख सर, मला ते एक असं विचारायचं होतं की सगळ्या घटनामुळे घडामोडी जेव्हा झाल्या आणि पिस्टलचा वापर केला तर याच्या पोस्टमार्टममध्ये किती गोळ्या मिळाल्या?
एक गोळी मिळून आली त्याच्या बॉडीवर.
चाकूचे किती वार?
आणि पिस्टल यशची होती की पिंगळेची होती?
त्याच्या हां, यशची पिस्टल आहे ती. निष्पन्न झालं यश संजय फते लष्करचीच पिस्टल आहे. त्यांनी कुठून आणली, काय आणली त्याची पण माहिती आमच्याकडे आहे, परंतु आता प्राथमिक असल्यामुळे आम्ही गाडीत एक गोळी गाडीत फायर झालेली आहे.
गोळीबार गाडीत झाला होता ना? ठीक आहे.
गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी जालना येथे असल्याचे कळताच त्या अनुषंगानं शोध घेतला असता आरोपी सापडले आहेत. यामध्ये जयेश उर्फ यश संजय फतेलष्कर उर्फ यादव, विकास सुरेश जाधव, सागर उर्फ जीत सिंग मुळे, भरत किसन पंडुरे यांचा समावेश आहे. हा खून नेमका कुठल्या कारणाने झाला हे अजून देखील सिद्ध झालेले नाही. तपासात ते उघड होईलच असं पत्रकार परिषदेमध्ये महेंद्र देशमुख यांनी सांगितले आहे. आणि यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांची उपस्थिती होती. Ashok Sathe, M C N News, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.